सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला धानय्या सर, गाव तोळनूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. पहिल्यांदा मी तुमचा क्षमा मागतो. मी तुम्हाला शब्द दिलो होतो की दररोज मी व्हिडिओ करून तुम्हाला माझा अनुभव शेअर करतो म्हणून. वैयक्तिक कारणामुळं, घरच्या जबाबदारीमुळं, शाळेची ॲडमिशनची कामामुळं मला हे करता ये येईना झाले, त्यामुळं मी तुमचा क्षमा मागतो. मी ह्यापूर्वी तुम्हाला अशी विनंती केलो होतो की आम्ही सर्वजण बाहेरून प्रेरणा देणारे व्यक्ती, बाहेरून मदत करणारे व्यक्ती, बाहेरून मार्गदर्शन करणारे व्यक्ती, बाहेरून दिशा दाखवणारे व्यक्ती, बाहेरून प्रोत्साहन देणारे व्यक्ती, बाहेरून इच्छाशक्ती निर्माण करणारे घटक आहोत आम्ही. परंतु आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचा नसतो. तुम्ही तुमच्याप्रमाणे, तुमचा नियमाप्रमाणे, तुमच्या नियोजनाप्रमाणे, तुमच्या शक्तीप्रमाणे, तुमच्या अभ्यासाप्रमाणे, तुमच्या बुद्धीप्रमाणे, तुमच्या टाइम टेबलप्रमाणे तुम्ही स्वतः अभ्यास केला पाहिजे, तरच रिझल्ट मिळत असतो. आणि रिझल्ट मिळत असताना त्याच्यासाठी वैयक्तिक आपण किती त्या कामात गुंततो, त्या कामात आपण समर्पणाने त्या कामाकडे पाहतो, हे आपल्यावर अवलंबून आहे. नेहमी रिझल्ट हा स्वतःवर अवलंबून असतो. शिक्षकावर केवळ केवळ दोन टक्के रिझल्ट असतो, इतर घटकावर दोन टक्के, म्हणजे दहा टक्के आम्ही बाहेरून, नव्वद टक्के हा पूर्णपणे तुम्ही स्वतः. आता मी व्हिडिओ करतो आणि माझा व्हिडिओ बघितलेले प्रत्येकजण पास होतात का? नाही, प्रत्येकजण पास होत नाही. कारण प्रत्येकजण तेवढं तीव्र इच्छेने माझे व्हिडिओ बघत नाही. माझं म्हटल्यानंतर माझंच वैयक्तिक नाही, तर जे जेवढे लोक ऑनलाईन टीचिंग करत आहेत त्यांच्यावर श्रद्धा तुमचं किती आहे आणि तुमचा अभ्यासावर तुमचा श्रद्धा किती आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की मी जेव्हा प्रिपरेशन करत होतो सेट एक्झामचा आणि नेट एक्झामचा, त्यावेळी मी कोणत्याही गुरुजनांचा व्हिडिओ बघितलेला नाही.
मी स्वतः अभ्यास करून, स्वतः पुस्तक रेफरन्स घेऊन, स्वतः नोट्स काढून सावकाश गतीने मी रिझल्ट काढलेला माणूस आहे. आता मी व्हिडिओ तयार करीत असताना प्रत्येक लेखकांची पुस्तकं वाचन करून, अनेक ऑनलाईन रिसोर्सचा वापर करून, ग्रंथालयाचा वापर करून, पुस्तकांचा वापर करून, पुस्तक वाचन करून, नोट्स काढून मी व्हिडिओ तयार करतो आणि तो व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध करून देतो. एक व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत करावं लागणार आहे आणि मेहनत मी केलेली आहे. तुम्ही करा किंवा मी करतो. व्हिडिओ तयार करत असताना जो कंटेंट आपण देणार आहोत त्या कंटेंटबद्दल पूर्ण माहिती घेऊन त्याच्यावरनं नोट्स काढून आणि तो नोट्स बोर्डवर लिहून आणि त्याचे एक्सप्लेनेशन करायला वेळ जातो. आता पाठीमागील तीन वर्षापासून मी व्हिडिओ तयार करीत आहे, तरी सुद्धा पेपर वनचा संपूर्ण घटकांचा व्हिडिओ तयार झालेले नाही. तयार करण्याची इच्छा आहे परंतु पूर्ण हो होत नाही. का? तर माझा वैयक्तिक जो निर्धार आहे, घर संसार चालवणे, शाळेचे ड्युटी करणे, ह्या झाल्यानंतर मी व्हिडिओ तयार करीत असतो. मग तुम्ही तसं नाही, तुमचा प्रिऑरिटी कशासाठी आहे? तुमचा प्रिऑरिटी रिझल्ट काढण्यासाठी आहे. मग रिझल्ट काढणं हा तुमचा पहिला कर्तव्य आहे. बाकीचं काम हा तुमच्यासाठी दुय्यम स्थान, पहिलं स्थान अभ्यास आणि दुसरं तुमचं इतर काम. कारण तुम्हाला रिझल्ट काढायचा आहे, रिझल्ट काढून स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. आता एम पी एस सी मार्फत लेक्चर पोस्टच्या जाहिरात आलेले आहेत. म्हणजे आज ना उद्या सेट नेट परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला चांगलं होईल असे भावना ठेवून आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग रिझल्ट मिळाल्यानंतर आपलं काय काम होत नाही असं अगोदरच निगेटिव्ह माइंड सेटअप ठेवू नका. सर परत येत आहे एवढं सांगून तुम्ही जाताय, मलाच ब्लेम करू नका दादांनो. मी फुल टाइम यूट्यूबर नाही, फुल टाइम टीचर नाही, ऑनलाईन टीचर नाही मी. दररोज व्हिडिओ केलाच पाहिजे अशी बांधिलकी नाही, केला पाहिजे इच्छा आहे परंतु होत नाही. मग आतापर्यंत जेवढं मी व्हिडिओ तयार केलेला आहे तेवढंच व्हिडिओ जरी तुम्ही व्यवस्थित, सर आता व्हिडिओ बघायला वेळ नाही, आता कसं करू, मग एवढं दिवस एवढा दिवस तुम्ही पाहिलं असेल ना, आता पाहिलं असेल तर खूपच चांगलं आहे. दादांनो ताईंनो, सेट परीक्षा पास होण्यासाठी पेपर क्रमांक एवढं सोपं आहे की पेपर वन मध्ये तुम्हाला असं डोळं झाकून साठ सत्तर ऐंशी नव्वद मार्क मिळायला पाहिजे.
आणि जो विद्यार्थी पेपर वन मध्ये जास्तीत जास्त मार्क घेतो तो पासच होतो ना. आणि पेपर दोन साठी शंभर प्रश्न आहेत, त्यात फक्त पन्नास प्रश्नांचा तुमचा अभ्यास झाला तर बस. हे बघा, स्ट्रॅटेजी सांगतो. पेपर वन साठी तुम्हाला अजूनही वेळ आहे, अजून अजून तुमच्या हातात किती दिवस आहे? आज सव्वीस आहे. हा, सव्वीस म्हटलं तर इकडे एक पाच दिवस, तिकडे एक पाच दिवस, अजून वीस दिवस आहे. अजून ट्वेंटी डेज आपल्या हातात आहे. मग वीस दिवस पूर्ण तुम्ही वेळ द्या आणि रिझल्ट काढा. पेपर एक साठी आता एक एक गोष्ट, एक एक साधा टेक्निक सांगतो. पेपर वन मध्ये पन्नास प्रश्न टोटल, ओके. मग पन्नास प्रश्नापैकी चाळीस प्रश्न सोपे असतात. म्हणजे चाळीस forty question simple and easy, दहा क्वेश्चन फक्त हार्ड असतो. मी काय म्हणतो लक्षात घ्या, चाळीस प्रश्न सोपेच, दहा प्रश्न हार्ड, टोटल पन्नास प्रश्न. आता मी काय केलो, पेपर वनचा दहा टॉपिक, दहा टॉपिक पैकी तीन वर्ष झालं सात टॉपिकवरच मी सांगत आहे, एक्सप्लेनेशन देत आहे, स्पष्टीकरण देत आहे, अजून पूर्ण झालं नाही. आता हे जे दहा टॉपिक आहे, दहा टॉपिक बद्दल तुम्ही एक आता एक पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवून आणि शंभर टक्के म्हणायला लागलो ना तुम्हाला. आता समजा पहिल्यांदा कम्युनिकेशन युनिट घ्या. कम्युनिकेशन युनिटचा माझं जेवढं व्हिडिओज आहे, आता व्हिडिओ बघायला वेळ नाही सर, मी आम्ही काय करू, व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर कम्युनिकेशनवरती जेवढं मी व्हिडिओज तयार केलेले, लेक्चर दिलेलं, त्या प्रत्येक लेक्चरचा स्क्रीनशॉट काढा. यूट्यूबवरनं माझा क्लास घ्या आणि त्याच्यावरनं स्क्रीनशॉट काढा आणि बोर्डवर जेवढं लिहिलं तेवढं वाचन करा. बस, बोर्डवरती लिहिलेलं तेवढंच रिव्हिजन करा. जो अतिशय हुशार विद्यार्थी आहे त्यांनी रिव्हिजन मारा. मी बोर्डवर लिहिलेले पॉइंट्स, जे साधा विद्यार्थी आहात ते विद्यार्थी बोर्डवर जेवढं लिहिलं तेवढं सगळं वाचन करा आणि ते पाठ करा. बस, दहा मार्क मिळतो, शंभर टक्के म्हणतो दादांनो. कारण एक व्हिडिओ तयार करण्यासाठी मी किती सोर्सेसचा वापर केलेला आहे, मी किती अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास करून बोर्डवरती लिहून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं बोर्डवर लिहिलेलं प्रत्येक पॉईंट हा खूप महत्वाचा आहे. कम्युनिकेशन दहा मार्क. त्याच्यानंतर I C T, पुन्हा माझा व्हिडिओ बघा. महाराष्ट्र सेटसाठी जेवढं मी व्हिडिओ मी बनवलेलं आहे त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि तेवढंच वाचन करा.
मी काय म्हणतो तुमच्या लक्षात येत आहे ना? फक्त एकदा स्क्रीनशॉट मारा आणि तेवढं स्क्रीनशॉट रिव्हिजन मारा, तेवढं एकदा तुमच्या डोळ्याखालून जाऊ द्या, एक हजार एक टक्के रिझल्ट मिळतो. कारण बोर्डवरती लिहिताना प्रत्येक शब्दावरती माझा विश्वास होता, कॉन्फिडन्स होता, म्हणून तो पॉइंट्स मी तिथे दिलो आणि त्याच्यावरनं प्रश्न विचारतात. टू the point तुम्हाला त्याचा अर्थ लक्षात पाहिजे. इंटरनेट म्हणजे काय, इंटरनेटचा शोध कोणी लावला, कॉम्प्युटर म्हणजे काय, कॉम्प्युटरचा शोध कोणी लावला, ईमेल म्हणजे काय, ईमेलचं फुल फॉर्म काय, ईमेल पहिल्यांदा कोणी वापर केला, इंटरनेटचा वापर आपल्या भारत देशात कधी प्रारंभ झाला, कधी सुरुवात झाला, प्रायव्हेट कधी सुरू झाला आणि गव्हर्नमेंटने कधी सुरू केलेले, कोणत्या दिवशी सुरू केलेले, पहिलं प्रायव्हेट टी व्ही चॅनल्स कोणतं आहे, दूरदर्शन कधी सुरू झाला, दूरदर्शनचं ब्रीद वाक्य काय आहे, I C टीमधलं जे फुल फॉर्म आहे त्याचा फुल फॉर्म काय, I P म्हणजे काय, I C T म्हणजे काय, सी पी यू म्हणजे काय, जी बी म्हणजे काय, बाईट म्हणजे काय, निबल म्हणजे काय, वेबसाईट कशाला म्हणतात, I C T आणि वेबसाईट ह्याच्यामधला फरक काय, डब्ल्यू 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 आणि इंटरनेट ह्याच्यामधलं मोठं कोण आणि छोटा कोण, सोशल मीडिया कोणकोणते आहेत, ते कधी सुरू झाले, कोण सुरू केले, कोणत्या वर्षी सुरू केले. बोर्डवरती जेवढं लिहिलो ना मी, तुम्ही तेवढंच करा हो दादा, तेवढंच करा ना. कारण पूर्ण ते सगळं चाळणी करून करून फिल्टर करून करून बोर्डवरती लिहिलेलं मी. पन्नास टर्म्स आहे तेवढा अभ्यास करा, पन्नास डेफिनेशन आहे तेवढा तयार करा. स्क्रीनशॉट, फक्त स्क्रीनशॉट म्हणतो मी, हे शेवटचे टप्पे आहेत, मी काय म्हणालो तेवढं करा. टीचिंग ॲप्टिट्यूड मधलं सेम, टीचिंग म्हणजे काय, डेफिनेशन म्हणजे काय, त्याचं टाइप्स ऑफ टीचिंग कोणकोणते, टाइप्स ऑफ स्टाईल कोणते आहे टीचिंगचा, टीचर सेंटर्ड मेथड कोणते आहेत, स्टुडंट सेंटर्ड मेथड कोणते आहेत, ऑनलाईन टीचिंग मेथड कशाला म्हटलं पाहिजे, स्वयं म्हणजे काय, स्वयंप्रभा कशाला म्हणतात, स्वयं प्लस म्हणजे काय, इव्होल्युशन म्हणजे काय, इव्होल्युशनचा टू टाइप्स कोणकोणते आहेत, फॉर्मेटिव्ह इव्होल्युशन म्हणजे काय, समेटिव्ह इव्होल्युशन कशाला म्हटलं पाहिजे, एन ई पीने कोणत्या घटकावरती जास्त लक्ष दिलेले आहेत, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम म्हणजे काय, ते कधी सुरू झाला, त्याचा काय फायदा होतो. फक्त स्क्रीनशॉटवरनं स्टडी करा. हायर एज्युकेशन, हायर एज्युकेशन बद्दल जेवढं बोर्डवरती, अहो तुम्ही जर ह्यापूर्वी अभ्यास केला असेल सर आता रिव्हिजन होऊन जाईल, आणि ज्यांचं अजून काहीच नाही तर तेवढंच करा. आणि जो रिव्हिजन करतो तो विद्यार्थी हे शं तुम्ही फक्त पॉइंट्स बघत असताना तुमच्या लक्षात यायला पाहिजे काय काय सांगितलं सर. रिसर्च, रिसर्च म्हणजे काय, टाइप्स ऑफ रिसर्च कोणकोणते आहेत, ॲक्शन रिसर्च म्हणजे काय, फंडामेंटल रिसर्च कशाला म्हटलं पाहिजे, अप्लाइड रिसर्च म्हणजे काय, सॅम्पल म्हणजे काय, प्रोबेबिलिटी सॅम्पलिंग कोणकोणते आहेत, नॉन प्रोबेबिलिटी सॅम्पलिंग कोणकोणते आहेत, स्नोबॉल सॅम्पलिंग म्हणजे काय, कोटा सॅम्पलिंग म्हणजे काय, पर्पोजिव्ह सॅम्पलिंग कशाला म्हणतात, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग हे कशामध्ये येतो, युनिव्हर्स म्हणजे काय, पॉप्युलेशन म्हणजे काय, रिसर्च डिझाईन कशाला म्हटलं पाहिजे, हायपोथिसिस म्हणजे काय, व्हेरिएबल कशाला म्हटलं पाहिजे, किती व्हेरिएबल्स आहे, इंडिपेंडंट व्हेरिएबल डिपेंडंट व्हेरिएबल म्हणजे काय, इंट्रोडक्शन मध्ये काय लिहितो आपण, कन्क्लुजन मध्ये काय असतो, डाटा कलेक्शन म्हणजे काय, प्रायमरी डाटा कोणकोणते आहेत, सेकंडरी डाटा कोणकोणते आहेत, रिसर्च आर्टिकल कशाला म्हटलं पाहिजे, रिसर्च पेपर म्हणजे काय, इम्पॅक्ट फॅक्टर कशाला म्हणतात, इम्पॅक्ट फॅक्टर कसं मोजतो आपण, I S B N म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म काय, I S B एनचा नंबर किती असतो, I S B N number कोणी देतात, राजाराम मोहन रॉय हे लायब्ररी कुठे आहे, ते कधी स्थापना झाले, त्यांचा काय फंक्शन असतो, प्लेगरिझम म्हणजे काय, प्लेगरिझम चेकिंग करणारे सॉफ्टवेअर कोणकोणते आहेत, प्लेगरिझम मध्ये किती टक्के आपल्याला गव्हर्नमेंटने अनुमती दिलेली आहे की बाबा तुम्ही दहा टक्क्यापर्यंत प्लेगरिझम करू शकताय, त्याच्यावरती नाही. डाटा अनालिसिस कसा केला पाहिजे, रिसर्च एथिक्स कोणकोणते आहेत, रिसर्च करीत असताना I C टीचा वापर रिसर्चमध्ये कसा केला पाहिजे. अहो किती सोपे घटक आहेत, सहज असं धाड धाड धाड. अहो दादा मी अजून तेव्हा अभ्यास केलेला माणूस फक्त मला तो पॉइंट्स रिव्हिजन होतो, तेवढं पॉइंट्स तुमच्या तुमच्यामध्ये यायला पाहिजे का नको सांगा बघू. रेफरन्स स्टाईल म्हणजे काय, आपण कसं लिहितो, रिसर्चचे जे टॉपिक्स आहेत, थेसिस रायटिंगचं स्टाईल काय आहे, किती त्याच्यामध्ये भाग असतो, पाच भाग कोणकोणते आहेत, ते तुम्हाला माहिती पाहिजे. अपेंडिक्स म्हणजे काय, बिब्लिओग्राफी म्हणजे काय, डाटा डायग्राम्स हे थेसिस रायटिंग करत असताना कुठं जोडला पाहिजे.
सोपे घटक आपण अवघड करून घेतोय, मग आपल्याला अवघड वाटतात. पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरणामध्ये किती घटक आहे? मानवनिर्मित पर्यावरण म्हणजे काय? सांस्कृतिक पर्यावरण म्हणजे काय? निसर्ग निर्मित पर्यावरण म्हणजे काय? ते आपल्याला माहिती पाहिजे. इकोलॉजी कशाला म्हणतात? इकोसिस्टीम म्हणजे काय? इकोसिस्टीम हा टर्म कोणी यूज केला? इकोलॉजी हा शब्द कोणत्या शब्दापासून आलेला आहे? कोणत्या वर्षी त्याचा वापर झालेला आहे? पर्यावरण म्हणजे काय? हे कोणत्या शब्दापासून शब्द तयार झाला? त्या शब्दांचा अर्थ काय आहे? फूड वेब म्हणजे काय? फूड चेन म्हणजे काय? पर्यावरण आणि मानवीय प्रक्रिया कसं होत असतो? ग्लोबल इश्यूज किती आहे? लोकल इश्यूज किती आहे? काय समस्या चालू आहे? एअर पोल्युशन म्हणजे काय? एअर पोल्युशन आपण कसं मोजतो? एअर पोल्युशन ऍक्ट कधी सुरुवात झाला? एअर पोल्युशनचा act nineteen hundred eighty one हे लगेच झटक्यात यायला पाहिजे. जल प्रदूषण म्हणजे काय? जल प्रदूषण जल ऍक्ट कधी सुरुवात झाला? एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये. एअर पोल्युशन कसा मोजणी करतो आपण? सर्वात जास्त एअर पोल्युशन असलेले शहर कोणतं आहे सध्या जगात? नंबर वन देश, नंबर वन पोल्युटेड देश आणि नगर आपण भारत देश आहे. दिल्ली हे सर्वात प्रदूषित देश, राजधानी म्हणजे शहर आहेत. P C B pollution control pol cent P C B central sorry C C central pollution control board, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे कुठे आहे? दिल्ली येथे. त्याचं स्थापना कधी झालं? एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये, बावीस सप्टेंबर. त्याचा सध्याचा चेअरमन कोण आहे? अनुदीप गार्गी हे चेअरमन आहे सध्याचा. हे कोणत्या ऍक्ट पासून सुरुवात झालेलं आहे? जल ऍक्टच्या पासून. त्यांचं काय काम आहे? तर एअर पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन वरती कंट्रोल करणे पीसीबीचा. मग आता स्टेट बोर्डचा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड स्थापन झालेले आहे त्याच्या अंतर्गत. ते कुठे आहे सध्या? मुंबईमध्ये. बा- देश राज्यात किती प्रदूषण होतं त्याच्यावर तो नियंत्रण करण्यासाठी तो काम करतोय.
मग ह्याच्यावरती कुठलं मंत्री आहे, कुठलं मिनिस्टर ऑफ एन्व्हायरमेंट, फॉरेस्ट आणि क्लायमेट चेंज हे मंत्री, हे हे जो डिपार्टमेंट आहे. जल ऍक्ट कधी झाला? हजार म्हणजे आपण काय म्हणतो, घन घन कचरा पदार्थ म्हणजे काय, लिक्विड वेस्ट म्हणजे काय, सॉलिड वेस्ट कशाला म्हणतात, हजार्डस वेस्ट कशाला म्हणतात. हजार्डस म्हणजे जो हानिकारक कचरा आहे त्याचा विल्हेवाट करण्यासाठी कोणता कायदा केलेला आहे? एकोणीसशे nineteen hundred nineteen hundred eighty nine मध्ये एक कायदा केले होते आणि त्याचा सुधारणा कायदा परवा केलेला दोन हजार सोळा मध्ये, घनकचरा निवारण. इलेक्ट्रॉनिक वेस्ट म्हणजे काय? सध्या इलेक्ट्रॉनिक वेस्ट किती वाढत आहे? जगात सर्वात जास्त इलेक्ट्रॉनिक वेस्ट निर्माण करणारा देश कोणता आहे तर चीना, त्याच्यानंतर अमेरिका आणि त्यानंतर भारत देश. आता सध्या घन आपलं इलेक्ट्रॉनिक वेस्टचा वापर जास्त होत आहे. हानिकारक कचरा, बायोमेडिकल कचरा म्हणजे काय? एक जो ढिगार असतो, तिप्पी म्हणतो आपण, म्हणजे सगळं कचरा आपण एका ठिकाणी फेकतो आणि त्या कचऱ्यापासून कुठला वायू, दूषित वायू बाहेर येतो, मिथेन येतात. घन कचरा किंवा लिक्विड कचरा हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय नियोजन केलं पाहिजे? स्वच्छ भारत अभियान कधी सुरुवात झाले? पर्यावरण नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे? पर्यावरण दिवस कधी आपण साजरी करतो? हे टू the point तुमचा फोकस पाहिजे. क्योटो प्रोटोकॉल म्हणजे काय? पॅरिस अग्रीमेंट कशाला म्हणतात? तुम्हाला फक्त त्या टर्म म्हणजे सिलेबस समोर ठेवा, फक्त एकदा वाचन करा, लगेच तुम्हाला त्याचा रिफ्लेक्ट यायला पाहिजे आपण काय वाचन केलेलं होतं त्याच्यामध्ये. इंटरनॅशनल सोलार अलायन्स म्हणजे काय? त्याचं हेड ऑफिस कुठे आहे? त्याचं काय काम आहे? रिओ समिट कशाला म्हणतात? उगा आपण सेट अवघड आहे असं ठरवून बसतो, मग स्क्रीनशॉट काढा, धाड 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 स्क्रीनशॉट एकदा वाचन करा, झालं की पास. काय राव तुम्ही, फक्त मला करता अजून व्हिडिओ कधी करणार? एवढं व्हिडिओ केलो ना दादा, आधी एवढंच करा ताई, एवढंच व्हिडिओवरनं तुम्ही पास होताय.
एवढे दिवस तुम्ही केला असेल तर, एवढे दिवस नाही केला असेल तर आत्ता तरी फक्त स्क्रीनशॉट एकदा व्यवस्थित एकदा वाचन करा. कोणत्याही परीक्षा सहजासहजी रिझल्ट मिळत नसतो. हा, तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला लवकरात लवकर शॉर्ट मार्क सांगा, शॉर्ट शॉर्ट मेथड सांगा, शॉर्ट मेथड सांगा, टेक्निक सांगा, काहीतरी हे त्याच्यामधील घोळ सांगा, अभ्यास नाही करता रिझल्ट यायला पाहिजे, असला फालतू प्रश्न मला विचारू नका आणि असला फालतू प्रश्न मी ऐकत नाही, अजिबात नको मला. राजमार्गाने जावा आणि रिझल्ट काढा. पॅसेज अंडरस्टँडिंग किती सोपा आहे. मराठी पॅसेज एकदा एक पॅसेज ठरवा हो, त्या पॅसेज खाली पाच प्रश्न असतो, तीन प्रश्नांचं उत्तर पॅसेजमध्ये असतो, दोन प्रश्न पॅसेजचं पूर्ण अंडरस्टँडिंग वरती असतो. मग तुम्हाला तुमचा विषय मराठी असून, तुमचा मातृभाषा मराठी असून जर मराठी अंडरस्टँडिंग होत नसेल, मराठी पॅराग्राफ जर तुम्हाला वाचन करून उत्तर देता येत नसेल तर आपलं बुद्धी किती कमी आहे हे आपणच स्वतःला समजून घ्यायचं. काहीच गरज नाही मला ह्या शब्दांचा अर्थच माहिती माहिती नाही, मी मराठी मीडियमचा आहे. मग तुम्ही जर इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असेल तर इंग्लिश मीडियमचे पॅसेज व्यवस्थित वाचन करा ना. पाच प्रश्न हे दहा मार्क तुमच्यासाठी बोनस आहे का नाही? बोनस पाहिजे हो दादा नो. मग त्याच्यानंतर हे तीन घटक मेंटल एबिलिटीवर ना, लॉजिकल रिझनिंग वरती आहेत, थोडं गणिताशी संबंधित आहे. डाटा इंटरप्रिटेशन, मॅथमॅटिकल रिझनिंग हे आतापर्यंत आलेल्या प्रश्नांचं थोडं व्यवस्थित एकदा बघा, क्वेश्चन पेपर अनालिसिस करा, रिझल्ट मिळून जातो. पेपर दोन साठी तर किती प्रश्न आहे? शंभर प्रश्न. शंभर प्रश्नापैकी हे प्रश्न इझी प्रश्न, अभ्यास न करता जाऊन पेपर लिहा, वीस प्रश्नांचं उत्तर तुम्हाला येतो, म्हणजे चाळीस मार्क झाला. जो विद्यार्थी रिव्हिजन करतो आता ह्या काळात, जो रिव्हिजन करतो पेपर दोनचा कन्सेप्ट बेस्ड, आपला जो सिलेबस आहे सिलेबस समोर ठेवायचं, एकदा रिव्हिजन मारायचं, तुम्हाला लक्षात रिकॉल येतो का नाही. रिकॉल जर येत असेल तर तीस मार्क इथं मिळतो. म्हणजे पन्नास प्रश्न हा इझी आणि रिव्हिजन बेस्ड वरती आहे, आपल्याला रिझल्ट इथंच मिळतो. आपलं लक्ष काय आहे तर मॉडरेटर कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन. हा कन्सेप्ट तुम्हाला माहिती असेल तर you can get the mark. मग कन्सेप्ट क्लिअर नसेल तर थोडं अवघड आहे. हे तर अतिशय हार्ड आहे क्रिटिकल अनालिसिसचा क्वेश्चन्स. आपलं लक्ष कुठं जातो? क्रिटिकल अनालिसिस प्रश्नाकडे जातो आणि आपण क्वेश्चन पेपर हार्ड आहे समजतो, तसं नसतो दादांनो. जो आतापर्यंत अभ्यास करत आलेले आहेत, मला सांगा, महाराष्ट्र सेट एक्झामचा जाहिरात येऊन तीन महिने पूर्ण होत आहे, आता हा चौथा महिना सुरू आहे. मग तुम्ही एवढा दिवस बघा, मी तो एक एकदा राग घेऊन मी शब्द बोललो तर तो टोचतो एक विद्यार्थी, सर किती तुम्ही आम्हाला शिवाय देता हो युट्यूबवरती. हो, हक्काने मी देतोच, एक भाऊ म्हणून मी मी एक एकदा हाणतो माझ्या समोर आला तर, अभ्यास नाही केला तर. कशाला हातात घ्यायचे सेट नेट अभ्यास?
अभ्यास व्यतिरिक्त दुसरं काही सिरियस काम आहे का तुम्हाला? अतिशय सिरियस असेल तर ओके, let it be. दुसरं सिरियस कामच नसेल, तुमचं प्रिओरिटी अभ्यासवर असेल तर अभ्यास का करत नाही तुम्ही? चार महिने का झोपलं होतं का? आता अवघड वाटतो, आपो आपल्याला कसं होईल? अजिबात नाही. नाही सर, आम्ही एवढं दिवस केलेलं आहे. व्हेरी गुड, एवढं दिवस केलेत ना, बिंदास्त पेपरमध्ये जावा, बिंदास्त पेपर लिहा, शंभर टक्के will get the result. बिंदास्त. ते एवढं दिवस समजू द्या न समजू द्या, तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये जर असेल, अभ्यासा प्रक्रियेमध्ये जर तुम्ही असेल तर तुमचा रिझल्ट मिळतोच, कारण तुम्ही त्या प्रवाहात आहात. तुम्ही अभ्यास करताय, तुम्हाला समजत नाही परंतु तुम्ही करताय. त्याच्यामुळे त्याच्याने कॉन्फिडन्स, वेगळा कॉन्फिडन्स, वेगळा आत्मविश्वास, वेगळं एक एनर्जी तयार होतो आपल्या मनामध्ये. त्यामुळं तीन महिन्यापर्यंत तुम्ही केलेलं आहेत आणि त्याचा फायदा आपल्याला उद्या एकवीस तारखेला नेट एक्झाम सुरू होणार आहे, तिथं आपल्याला फायदा होतो का नाही दादा? एका दगडात दोन फळ तुम्हाला मिळाला पाहिजे. मला एकाच दगडात एकाच दगडात सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन फळ मला मिळालं, सेवन्टी नाईन सर्टिफिकेट मला मिळालं एकाच दगडात, म्हणजे एकाच प्रिपरेशनमध्ये. मग तुम्हाला काय मिळत नाही दादांनो? आणि काय वाचन केलं पाहिजे, किती वाचन केलं पाहिजे, कसं वाचन केलं पाहिजे, एवढं दिवस अनेक वेळ मी सांगितलेले आहेत आणि तोच तोच रिपीट रिपीट सांगायची गरज नाही. शहाणा माणसाला शब्दांचा मार असतो, शहाणा माणसाला लगेच तो समजून घेतो. धानाये सर काय सांगत आहे, धानाये सरांची टेक्निक काय होती, धानाये सरांनी कोणत्या टेक्निक बेस्डवर एवढा रिझल्ट मिळालं हे कळायला पाहिजे तुम्हाला. एवढं जर कळत असेल तर व्यवस्थित करा. अनेक वेळा सांगितलं, पुस्तक घ्या, वाचन करा. जे पूर्ण माझ्यावर विश्वास ठेवलेले ते विद्यार्थी पुस्तक घेतलेले आहेत आणि ते अभ्यास करीत आहात, त्यांना रिझल्ट मिळाला पाहिजे आणि तुम्हालाही रिझल्ट मिळतो. तुम्ही पण व्यवस्थित अभ्यास करा. आता ह्या दिव-, पुढं पुढील दिवसात मला थोडा वेळ काढण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करतो मी. हां, मी कारण हे बघा, मी असला माणूस आहे, मी मला मला त्याच्यातून फळ मिळतो का ना मिळतो तो नंतरचा भाग आहे. काम करत राहायचं, काम केल्यानंतर आज ना उद्या त्याच्याने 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 काहीतरी आपल्याला फायदा, फायदा म्हणजे सगळ्या दृष्टीने फायदा होणार आहे. त्यामुळं मी हे काम करतोय, काम मी सोडतच नाही, मी मरेपर्यंत हे काम करणार आहे, एवढं मात्र निश्चित. फक्त प्रिऑरिटी कशाला अगोदर लक्ष दिलं पाहिजे हे मी ठरवा लागलो. त्यामुळं दादांनो ताईनो पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून विनंती, पेपर सोपे असतात, पेपर लिहा, रिझल्ट काढा, नंतर एम पी एस सी मार्फत परीक्षा ब-, होईल प्राध्यापकांची, तेव्हा तर सगळं तुमचं कल्याण होऊन जाईल. Okay, all the best, thank you so much, नमस्कार.
हं?
ಎರಡು ಎರಡು.